आजची ही आपली रेसिपी आहे ना, तुम्हाला सर्वांना ट्रेनच्या प्रवासाची आठवण करून देणार आहे. प्रत्येकजण हा अनुभव घेतो, तुम्हालाही तुमच्या ट्रेनच्या प्रवासाची नक्की आठवण येईल. चला तर मग आज बनवायला सुरुवात करूया. हे 4 बटाटे घेतलेले आहेत मी मीडियम साईजचे, उकडून त्याला किसणीने बारीक किसून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण बीट, आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा आहे तो घेतलेला आहे. 5 ते 6 मिरच्या आहेत. ब्रेड क्रम्स आहे ते मी मिक्सरमधून ब्रेड बारीक करून घेतलेले आहेत. 6 ब्रेड आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर आहे. बीट मी बारीक किसून घेतलेला आहे. एक मीडियम साईजचं बीट आहे आणि हे धने आहेत. धने अख्खे ठेवलेले आहेत, 2 चमचे धने आहेत. आता हे सर्व साहित्य आपण जे बटाटे आपण किसून घेतलेले आहेत ना त्यामध्ये टाकून घेऊया. बटाटे जे आहे ना ते आपल्याला अगदी खूप असे उकडून घ्यायचे नाही आहेत, 90% उकडायचे आहेत, कारण जास्त उकडले ना त्यात पाणी जास्त होते, त्याच्यामुळे 90% उकडून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या भाज्यासुद्धा टाकू शकता. आता आपण धने टाकून घेऊया यामध्ये. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 1 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि अगदी थोडासा म्हणजे अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. ऑप्शनल आहे, आवडत असेल तुम्हाला तर टाका, नाही टाकला तरी चालेल, पण यामुळे छान चव येते. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये ब्रेड ॲड करू शकता. आणखी तुम्ही यामध्ये भाज्यासुद्धा ॲड करू शकता, म्हणजेच थोडंसं गाजर, बीन्स, सिमला मिरची वगैरे मी जास्त टाकलेल्या नाही आहेत. हे असे प्लेन पण खूप छान लागतात. व्यवस्थित छोटी मोठी जशी तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे आपण टिक्की बनवून घेऊया. कलर किती सुंदर आलेला आहे बघा. याप्रमाणे आपण टिक्क्या बनवून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आता आपण तळून घेऊया. छान मस्त क्रिस्पी असे होतात. बघून तुम्हाला आठवण आली ना ट्रेनच्या प्रवासाची. जेव्हा आम्ही ट्रेनने प्रवास करायचो ना, मुलं लहान होते तेव्हा प्रत्येक वेळेला जाताना आणि येताना नाशिकला दोन्ही वेळेला मुलं फक्त bread cutlet मागवायचे आणि खायचे. मला आताही ट्रेनने गेलं ना की तेव्हाचे म्हणजे भरपूर आठवण येते. मुलं लहान असतील ना तेव्हा फार मजा असते प्रवासाची. मुलं मोठे झाले का काही नाही मग. हे बघा आपले मस्त कटलेट तळून झालेले आहेत. मी ब्रेडला थोडंसं हे लावून बटर लावून घेतलेलं आहे.
बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आणि चवीला पण एकदम भन्नाट होते. तुम्ही ना धने जे आहे ना अख्खे ते टाकायला विसरू नका, त्यामुळेच कटलेटला मस्त अशी चव येते. एकदम अगदी ट्रेनच्या कटलेटसारखे होतात. रेसिपी आवडली का ते मला नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की करून पहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. बाय.